राज्यात आयडॉल शाळांची निर्मिती होणार. शालेय शिक्षण विभागाचा गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी पुढाकार. राज्यातील गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत आयडॉल शिक्षक व शैक्षणिक संस्था शाळा बँक स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमाचा उपयोग शाळा व शिक्षकांसाठी मार्गदर्शन, प्रेरणा आणि नवनवीन उपक्रमांची देवाणघेवाण साधण्यासाठी केला जाणार आहे. शालेय शिक्षण विभागाने याबाबतचा शासन निर्णय जारी केला आहे. राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळावे यासाठी शासन विविध उपक्रम व धोरणांची अंमलबजावणी करत आहे. त्याच अनुषंगाने राज्यातील सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या शिक्षकांचा व शाळांचा गौरव करण्यासाठी आणि त्यांचा अनुभव अन्य शाळा व शिक्षकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. या योजनेअंतर्गत तालुका, जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरावर स्वतंत्र समित्या स्थापन करण्यात येणार आहे. प्रत्येक समितीमध्ये गट शिक्षणाधिकारी, जिल्हा शिक्षणाधिकारी, आयुक्त शिक्षण समिती प्रमुख असून या मुख्य अधिकाऱ्यांसोबतच शिक्षणतज्ज्ञ आणि आदर्श शिक्षक सदस्य म्हणून सहभागी करण्यात येणार आहे. या समित्या आयडॉल शिक्षक व आयडॉल शैक्षणिक संस्था शाळा यांची निवड करणार आहे. शिक्षक व शाळांच्या निवडीत विविध सूक्ष्म निकष लावण्यात येणार आहे. यामध्ये विद्यार्थी प्रगती, इनोव्हेटिव्ह अध्यापन पद्धती, शाळेतील स्वच्छता व व्यवस्थापन, पालक सहभाग, विद्यार्थ्यांचा कलागुण विकास व स्पर्धातील सहभाग, शाळा व्यवस्थापनातील नवोपक्रम तसेच माहिती तंत्रज्ञानाचा वापर आदी बाबींचा समावेश आहे. शंभर गुणांच्या आधारे मूल्यमापन. शिक्षक आणि शाळांचे मूल्यमापन शंभर गुणांच्या निकषांवर केले जाईल. आयडॉल शिक्षकांचे मूल्यमापन एकूण शंभर गुणाच्या आधारे होईल. यामध्ये विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्तीवर साठ गुण, शिक्षकांच्या शारीरिक व मानसिक आरोग्यावर पाच गुण, राज्यस्तरावरील परीक्षांमधील विद्यार्थ्यांच्या यशासाठी पाच गुण, वाचन संस्कृती वृद्धी, शाळेतील उपस्थिती, स्वच्छता उपक्रम, पालक जागृती, घेतलेले प्रशिक्षण अशा विविध निकषांवर गुणांकन केले जाईल. मित्रांनो, अशाच प्रकारच्या शैक्षणिक नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या शैक्षणिक बातम्या सर्वप्रथम आपल्याच चॅनलवर पाहायला मिळतात. पुन्हा भेटूया एका नवीन कंटेंटसह एका नवीन व्हिडिओसोबत.
Yeah.